नमस्कार STC family, मीत आणि मायाची लव्ह स्टोरी आवडत आहे ना? आवडत असेल तर नक्की लाईक करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. या लव्ह स्टोरीने 4 लाखांपेक्षा अधिक व्ह्यूज पूर्ण केले आहेत. तुमचं या चॅनलवरचं प्रेम असंच वाढत जाऊ द्या. कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हे चॅनल आणखी तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 81वा भाग. भूमिकाबद्दल नवा खुलासा. मायाने तिच्या रेस्टॉरंटच्या स्वप्नाबद्दल आणि मीतने तिला कशा प्रकारे या सगळ्यामध्ये मदत केली आणि प्रोत्साहन दिलं याबद्दल भूमिकाला सांगितलं. मला तुझ्या आणखी एका गोष्टीचं कौतुक वाटतं. आयुष्यात कितीही खडतर वाट तुझ्या नशिबी आली तरी तू किती हसतमुखाने स्वतःचा मार्ग तयार करत पुढे आलीस. तुझ्या काकूंसारखी बाई तुझ्या आयुष्यात असताना देखील तू इतक्या स्ट्रॉंगली या सगळ्यांना तोंड देतेस. भूमिकाने तिचं कौतुक केलं. माया, भूतकाळामध्ये मी वागलेल्या काही गोष्टींचं मला वाईट वाटतं. भूमिकाने गंभीरपणे बोलायला सुरुवात केली. मी देखील तुझ्या काकूंसारखी कधी पण राजाध्यक्षांच्या बंगल्यावर येत असे आणि त्यांना पैशासाठी त्रास देत असे. भूमिका बोलत होती. तुझ्याकडे, काकूंकडे पाहून मला या सगळ्या गोष्टी अधिक प्रकर्षाने जाणवल्या. मीत आणि आजोबांनी माझ्या किती गोष्टी सहन केल्या आहेत याची मला आता जाणीव होते. भूमिकाचे डोळे पाणावले. मायाने भूमिकाच्या हातावर हात ठेवला. पण मी आता ठरवलं आहे, मी आता चांगलं वागणार आहे, आयुष्यात स्टेबल होणार आहे. ज्या काही चुका माझ्याकडून झाल्या आहेत त्या चुका परत होणार नाहीत याची मी काळजी घेईन. भूमिकाच्या डोळ्यातून अश्रू आले. माझ्याकडे आता जितके मोजके दिवस आहेत त्यात मी एक चांगली व्यक्ती म्हणून सगळ्यांच्या आठवणीत राहील याची मी काळजी घेणार आहे. भूमिकाच्या तोंडातून नकळत शब्द बाहेर पडले. काय? माया जोरात ओरडली. तिच्या या वाक्याने माया गोंधळून गेली होती. ओ नो, काय बोलून गेले मी हे? हे नव्हतं सांगायचं. बोलून गेल्यावर भूमिकाला जाणवलं.
पुढे काय बोलावं भूमिकाला कळत नव्हतं. तिने जी गोष्ट सगळ्यांपासून इतके दिवस लपवली होती ती गोष्ट नकळतपणे आज तिच्या तोंडातून बाहेर पडली. भूमिका, मी काहीतरी विचारलं, तू काय बोललीस आत्ता? मोजकेच दिवस आहेत म्हणजे? मायाने परत एकदा विचारलं. काही नाही माया, मला हे बोलायला नको होतं. तुम्हा सगळ्यांपासून मला ही गोष्ट लपवून ठेवायची होती, भूमिका म्हणाली. कसली गोष्ट? काय झालं आहे तुला? ठीक आहेस ना तू? मायाने प्रश्नांचा भडीमार करणं साहजिक होतं. मला फॅटी लिव्हर डिसीज आहे, भूमिका बोलली. तिच्या डोळ्यातून आता एकसंध अश्रू वाहत होते. फॅटी लिव्हर आणि या वयामध्ये? मायाला खूप मोठा शॉक बसला होता. हो, गेल्या 8-10 वर्षांमध्ये माझ्या अशा काही सवयी होत्या की त्यामुळे मी सध्या मरणाच्या दारामध्ये ढकलले गेली आहे, भूमिका म्हणाली. मला माहीत आहे की हे ऐकून तुला धक्का बसला असेल, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की माझ्या लिव्हरची अवस्था खूपच वाईट आहे. माझ्या वाईट सवयींमुळे माझ्या हातात आता फक्त काही महिनेच शिल्लक असल्याचं डॉक्टर म्हणाले आहेत, भूमिका पुढे म्हणाली. कारच्या मागच्या सीटवर दोघी बसल्या होत्या. काही मिनिटातच कार राजाध्यक्षांच्या बंगल्यावर पोहोचणार होती. भूमिकाच्या शब्दांनी मायाच्या मनावर मोठा आघात झाला. तिला काय बोलावं कळत नव्हतं. ती काही क्षण तशीच थिजल्यासारखी बसून राहिली. शब्द सुचेनात, विचार थांबले. कशा प्रकारे भूमिकाचं सांत्वन करावं याचा विचार ती करू लागली. फॅटी लिव्हर हा वयस्कर लोकांना होणारा आजार आहे याची तिला कल्पना होती, पण भूमिकासारख्या तिशीतल्या मुलीला देखील असा आजार होऊ शकतो हे कळल्यावर तिला खूप आश्चर्य आणि वाईट वाटत होतं. वेगवेगळी व्यसने, खाण्याच्या आणि झोपण्याच्या सवयी ही फॅटी लिव्हर डिसीज होण्याची मुख्य कारणे आहेत हे तिने वाचलं होतं. मायाच्या देखील डोळ्यात पाणी आलं. डोळ्यासमोर सगळं धूसर झालं. तिच्यासाठी हा क्षण अतिशय धक्कादायक असला तरी या धक्क्यातून सावरून भूमिकाला धीर देणं महत्त्वाचं आहे असं तिला वाटलं. स्वतःला सावरत सीटवरून सरकत माया भूमिकाच्या जवळ गेली. तिचा हात हातात घेतला आणि हलक्या आवाजात बोलू लागली.
भूमिका, आधी शांत हो. असं काहीही नाही होणार. जरी आजार खूप मोठा असला तरी चांगली ट्रीटमेंट करून बरा होऊ शकतो. मी वाचलं आहे की बरोबर औषधे आणि लाईफस्टाईल ठेवली तर यातून बाहेर येण्याचे चान्सेस आहेत, माया म्हणाली. आणि जितकं मी तुला ओळखते त्यावरून मला वाटतं की तू खूप धाडसी आहेस. तू ठरवलं तर नक्कीच यातून लवकर बाहेर येशील. मी तुझ्यासोबत आहे. आपण एकत्र यावर मात करू. मायाने भूमिकाचा हात घट्ट हातात पकडला. माया, मला माहीत आहे की तू मला धीर देण्याचा प्रयत्न करत आहेस, पण मी जी वस्तुस्थिती आहे त्याला सामोरी जात आहे, स्वतःला सावरत भूमिका बोलली. मी मीतला आणि आजोबांना अजून काही सांगितलं नाहीये आणि मला वाटतं की त्यांना याबद्दल काही सांगायला देखील नको. मी त्यांना आजपर्यंत खूप त्रास दिला आहे आणि यापुढे मला त्यांना आणखी त्रास द्यायचा नाहीये. मायाने तिच्या हातावर हलकं थोपटलं आणि तिला मिठीत घेतलं. भूमिका, मीतला हे जाणून घेण्याचा हक्क आहे. तो तुझा भाऊ आहे. तो तुझ्यासाठी काहीही करेल. आपण सगळे मिळून यातून बाहेर पडू. तू एकटी नाही आहेस. मी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्यासोबत आहे आणि आपलं संपूर्ण कुटुंब तुझ्यासोबत आहे, ती म्हणाली. मायाच्या या वाक्यांनी भूमिकाला आणखी जास्ती रडू आलं. भूमिका मायाच्या मिठीत रडू लागली. ती आतून तुटत होती, पण मायाच्या शब्दांनी तिला काहीसा आधार मिळाला. मायाने तिच्या डोळ्यातले अश्रू पुसले. आता आपण एक काम करू. या क्षणाचा आनंद घेऊ. प्रत्येक क्षणाला महत्त्व देऊ आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू खूप धैर्यशील आहेस. काहीही झालं तरी तू हार मानणार नाहीस. मायाने स्मित हास्य देऊन तिला चांगलं वाटेल यासाठी प्रयत्न केला. मायाच्या धीराने आणि प्रेमाने भूमिकाला थोडा दिलासा मिळाला. भूमिकाचा हात अजूनही मायाच्या हातात होता. दोघी शांतपणे कारच्या खिडकीतून बाहेर पाहत बसल्या. लवकरात लवकर ही गोष्ट मीतच्या कानावर घालावी असं मायाला वाटलं. मीत नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढेल याची तिला खात्री होती. भूमिका देखील खिडकीतून बाहेर पाहत विचार करत होती.
कितीशाच दिवसांची ओळख होती माया आणि भूमिकाची, पण तरी माया व्यवस्थितपणे या गोष्टी हँडल करत होती. कार राजाध्यक्षांच्या बंगल्यासमोर आली. दोघी कारमधून खाली उतरल्या. त्यांनी फ्रेश होऊन लंच करून घेतलं आणि आपापल्या बेडरूममध्ये गेल्या. काकू गेस्टरूममध्ये आराम करत असल्याचं मायाला रोझीकडून समजलं. माया बेडरूममध्ये आली. तिने लगबगीने तिचा मोबाईल पर्समधून बाहेर काढला आणि मीतला कॉल लावला. इकडे मीत ब्रेकफास्ट झाल्यानंतर ऑफिसमध्ये गेला होता. सुजय आणि मयंक त्याच्या आधीच ऑफिसमध्ये पोहोचले होते. सोनियाचा मॅटर आणि तिच्यामुळे कंपनीला होणारं नुकसान याबद्दल वेगवेगळ्या टीमसोबत त्याने मीटिंग्स केल्या. कशा प्रकारे भविष्यात होणारा डॅमेज कंट्रोल करता येईल याबद्दल तो आणि त्याची टीम स्ट्रॅटेजी बनवत होते आणि या सगळ्यातून कंपनीला कमीत कमी नुकसान होईल याची खात्री करत होते. तो अशाच एका सिरियस मीटिंगमध्ये होता. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. त्याने मोबाईलकडे पाहिलं. मायाचा कॉल आलेलं त्याला दिसलं. हॅलो माया, मी एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आहे, बोल काय झालं? तिचा कॉल उचलत मीतने विचारलं. हॅलो मीत, काहीही नाही, एका गोष्टीबद्दल तुझ्यासोबत डिस्कस करायचं होतं, माया म्हणाली. ओके, पण खूप अर्जंट आहे का? घरी आल्यावर आपण बोललं तर चालेल का? मीतने शांतपणे विचारलं. ठीक आहे, आपण तू घरी आल्यावर बोलूयात, माया म्हणाली. मीतने तिचा कॉल ठेवून दिला. आजपर्यंत असं एकदाही झालं नव्हतं की मीत एखाद्या मीटिंगमध्ये आहे आणि त्याने कुणाचा कॉल उचलला आहे. उलट त्याच्यासोबत मीटिंगमध्ये असताना दुसरं कुणी कॉल उचलला तर ते देखील त्याला आवडत नसे आणि त्यावरून त्याचा आणि सुजयचा बराच वेळा वाद झाला होता. पण आज जे झालं होतं ते काहीतरी वेगळं होतं. मीटिंगमध्ये त्याच्यासोबत असलेले सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले, जणू काही त्यांच्या बॉसच्या जागी दुसराच कुणीतरी तिथे बसला आहे.
आपल्या बॉसच्या पत्नीचा कॉल आला होता हे त्यांच्या लक्षात आलं. मायाला त्यांनी सोशल मीडियावर पाहिलं होतं. मीत सारख्या कडक माणसासोबत ती कशी राहत असेल असं त्यांच्यापैकी बऱ्याच लोकांना वाटत. पण माया त्याच्यासोबत राहत आहे म्हणजे खरंच एक सुपर वुमन आहे अशी त्यांची समजूत होती. चला, काय म्हणत होता मिस्टर शास्त्री? मीटिंगमध्ये परत लक्ष देत त्याने विचारलं. सर्वजण अजूनही मीतकडे आश्चर्याने पाहत होते. मिस्टर शास्त्री, मीत गंभीरपणे म्हणाला. मीटिंग परत सुरू झाली. मीटिंग झाल्यानंतर मीत, सुजय आणि मयंक मीतच्या केबिनमध्ये होते. काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल त्यांना चर्चा करायची होती. मीत, माझ्या प्रिय बॉस, आत्ता मीटिंगमध्ये तू चक्क कॉल उचललास, सर्व ठीक आहे ना? मिश्किलपणे हसत सुजयने विचारलं. हो, मी ठीक आहे. माझ्या बायकोचा कॉल होता. त्यात इतकं आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? लॅपटॉपमध्ये काम करत मीतने नॉर्मलपणे बोलला. जणू काही त्याने मीटिंगमध्ये जे केलं होतं ते काही नवीन नव्हतं. ओ, खरंच इतकं शॉक होण्यासारखं काय आहे? नवरा बायको आत्ताच हनीमून ट्रिपवरून आले आहेत, तर अशा प्रकारच्या गोष्टी होणं साहजिक आहे. सुजय मीतच्या जवळ जात बोलला. मीतने लॅपटॉपच्या स्क्रीनवरून नजर हटवली आणि डोळे मोठे करून सुजयकडे पाहिलं. सॉरी सॉरी, बिझनेस ट्रिपवरून, सुजय म्हणाला. मयंक सोफ्यावर बसून त्या दोघांचं संभाषण ऐकत होता. समीक्षा राऊतच्या पार्टीमध्ये मीतने मायासोबत मुद्दाम प्रेमाने वागून मयंकला जेलस फील करून दिलं होतं हे मयंकला कळलं होतं. तसेच त्या दोघांचं लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट त्यानेच बनवलं होतं. त्यामुळे त्या दोघांमध्ये प्रेम वगैरे काही नाहीये याची त्याला कल्पना होती. पण आज मीतच्या एकंदर वागण्यातून त्याला हेच जाणवत होतं की मीतमध्ये काहीसा बदल झाला आहे. मीत आणि मायामध्ये सगळं काही अलबेल चालू आहे हे त्याच्या लक्षात आलं. संध्याकाळपर्यंत सोनियाबद्दल काय करायचं याबद्दल त्यांनी सगळं फायनल केलं. तिची न्यूज आता बाहेर आली तरीही लाईफस्टाईल इंडस्ट्रीजवर कमीत कमी परिणाम होईल याबद्दल सगळी व्यवस्था केली होती. दिवसभराच्या लागोपाठ मीटिंगनंतर रात्री मीत घरी जायला निघाला. सुजय देखील त्याच्या सोबत होता.
सुजय, हे बघ, सिंगापूरवरून तुझ्यासाठी हे घेऊन आलो आहे. मीतने बॅगमधून एक पॅकेट काढलं. काय गिफ्ट माझ्यासाठी? आणि तेही तुझ्याकडून? सूर्य आज कुठल्या दिशेला उगवला होता काय माहिती? मीतच्या हातातून ते पॅकेट घेऊन सुजय बोलला. सुजयने गिफ्ट उघडलं. सिंगापूरच्या मार्केटमधून मीत आणि मायाने सुजयसाठी एक सुंदर पेन आणला होता. Thank you so much मित्रा, सुजय बोलला आणि त्याने मीतला मिठी मारली. दोघे मीतच्या केबिनमधून बाहेर पडणार इतक्यात मीतला काहीतरी आठवलं. सुजय, एक गोष्ट सांगायची राहिली, आत्ताच आठवलं, मीत म्हणाला. हां बोल ना, सुजयने विचारलं. काल रात्री मायाची काकू आमच्या बंगल्यावर आली. तिने बराच गोंधळ घातला. नाईलाजाने तिला घरात घ्यावं लागलं, मीत बोलत होता. तिने मायाला खूप त्रास दिला आहे, देत आहे आणि तिच्या पर्सनल लाईफमध्ये देखील तिची बरीच लुडबुड चालू असते. काल थेट तिने राजाध्यक्षांच्या बंगल्यावर यायची हिंमत केली. ठीक आहे मीत, समजलं मला, सुजय म्हणाला. आपल्याला तिचा काहीतरी कायमचा बंदोबस्त करावा लागणार आहे, मीत बोलला. मीतला काय म्हणायचं आहे ते सुजयला समजलं. तोही मीतसोबत ऑफिसमधून बाहेर पडतच होता, पण त्याने त्याची बॅग खाली ठेवली आणि खिशातून मोबाईल काढला. अरे सुजय, इतकं काही अर्जंट नाहीये, उद्या बोलूयात निवांत, मीत म्हणाला. सुजयने लगेच इतक्या सिरियसली या कामाला लागणं त्याला अपेक्षित नव्हतं. तू चल पुढे, मी आलोच एक दोन कॉल्स करून, सुजय बोलला. मीत ऑफिस बाहेर पडला आणि घराकडे निघाला. इकडे घरी मायाने डिनर बनवलं आणि लिव्हिंग रूममध्ये येऊन मीत कधी एकदा येतो याची वाट पाहत बसली. तिला मीतसोबत भूमिकाबद्दल बोलायचं होतं. जेव्हापासून भूमिकाच्या आजारपणाबद्दल तिने ऐकलं होतं तेव्हापासून ती खूप डिस्टर्ब झाली होती. दिवसभर तू कुठे होतीस, दिसली नाहीस, काकू लिव्हिंग रूममध्ये येत म्हणाली.
तिचा आवाज ऐकूनच मायाचं डोकं फिरलं. मी कुठेही असेन, तुला काय करायचंय? आणि तू आणखी इथून गेली नाहीस? माया तिच्याकडे न पाहता मोबाईलमध्ये बघत म्हणाली. इतक्या लवकर कसं गं जाईन मी डिअर? मला माहिती आहे तुला माझी गरज आहे. काकू मायाच्या समोर येत म्हणाली. इतके तुसडेपणाने बोलून पण ही बाई इथून कशी काय जात नाहीये आणि उलट मलाच लेक्चर देत आहे हे पाहून मायाला खरंच आता पुढे काय बोलावं कळत नव्हतं. तुझी गरज आणि मला स्वप्नात देखील नाही. जेव्हापासून तू मला घराबाहेर काढलंस तेव्हापासून मला तुझी काही एक गरज भासली नाही. उलट माझी लाईफ रुळावर आली. माया रागामध्ये तिच्याकडे पाहत म्हणाली. तू असं कसं म्हणू शकतेस? तुझं जे काही कुटुंब आहे ते मीच आहे. मी सोडून कुणी नातेवाईक आहे का तुला? काकू बोलली. कोण आहे म्हणजे? मी आहे तिची फॅमिली, मी आहे तिच्यासोबत. दरवाजातून आवाज आला. काकूने मागे वळून पाहिलं. मीत लिव्हिंग रूमच्या एंट्रन्समधून आत येत होता. तो लिव्हिंग रूमच्या मध्यभागी आला आणि त्याने काकूंवर नजर रोखली. माया, तू बेडरूममध्ये जा, मला यांच्यासोबत काही बोलायचं आहे, मीत मायाला म्हणाला. मीत, थोडं बाजूला येतोस का? मायाने त्याला विचारलं. तो काकूसोबत काय बोलणार आहे ते विचार करून बोल असं तिला सांगायचं होतं आणि तिने काही मागितलं तर द्यायचं नाही हे समजवायचं होतं. माया, तू बेडरूममध्ये जा, मी आलोच, मीत गंभीरपणे म्हणाला. पण मीत, माया काहीतरी बोलणार इतक्यात मीतने तिला मध्येच थांबवलं. माया, बेडरूम, मीत कडकपणे बोलला. तो कशा मूडमध्ये आहे हे मायाच्या लक्षात आलं. यावेळी त्याच्यासोबत वाद घातला तर उलट काकूंचंच फावेल हे तिला जाणवलं. माया बेडरूमकडे निघाली. लिव्हिंग रूममधून बेडरूमकडे जाणाऱ्या पायऱ्या चढत असताना मीतचे शब्द तिला आठवू लागले. मी आहे तिची फॅमिली, मी आहे तिच्यासोबत. त्याचे शब्द आठवून तिच्या अंगावर काटा आला. लिव्हिंग रूममध्ये आता मीत आणि काकू होते. मीतने सोफ्यावर त्याची बॅग ठेवली.
तुम्ही इथे कशासाठी आला आहात? तुम्हाला काय पाहिजे? त्याने डायरेक्ट मुद्द्याला हात घातला. मी मायाची काकू आहे. तिचे आई-वडील गेल्यानंतर मी तिचा सांभाळ केला होता. मी त्यावेळी तिच्यासोबत होते म्हणून ती आज तुमच्यासोबत आहे. तिला मोठं केल्याचा मला मोबदला हवा आहे. काकूने देखील सरळ तिला जे पाहिजे ते मागितलं. मोबदला आणि तुम्हाला? मीतला हसू आलं. माया बेडरूममध्ये आली आणि बेडवर बसून मीतची वाट पाहत बसली. मीत आणि काकू काय बोलत असतील याचा विचार ती करू लागली. ती तिच्या काकूंना चांगलंच ओळखत होती आणि मीत समोर ती नक्की काहीतरी मागणार याबद्दल तिला खात्री होती. मी देखील तिथे असायला पाहिजे होतं. भावनेच्या भरामध्ये आणि माझा विचार करून मीतने ती जे मागेल ते तिला देऊ केलं तर? ती काही पण मागू शकते आणि मला जाणवलंय माझ्यासोबत राहून मीत खूप संवेदनशील झाला आहे. ती इमोशनल ब्लॅकमेल करून जे काही मागेल ते मीत तिला देईल आणि त्याने तिला काही दिलं तरी ती परत मागायला येईल. ती खूप निर्लज्ज आहे. माया स्वतःशीच पुटपुटली. असंख्य वेगवेगळे विचार मायाच्या मनात येत होते. आत्ताच्या आत्ता लिव्हिंग रूममध्ये जाऊन ते काय बोलत आहेत हे बघावं असं देखील तिला वाटत होतं. ती बेडरूममध्ये येऊन आता अर्धा तासापेक्षा जास्ती वेळ झाला होता. एक एक मिनिट मायाला एका तासासारखा भासत होता. कधी एकदा मीत सोबत बोलेन असं तिला झालं होतं. इतक्यात बेडरूमचा दरवाजा उघडला आणि मीत बेडरूमच्या आतमध्ये आला. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.